तीन बाण के धारी, तीनों बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा, अब जल्दी आओ ना। तीन बाण के धारी, तीनों बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा, अब जल्दी आओ ना।
तीन बाण चलाओ ना, मुश्किल है जल्दी आओ ना।
तीन बाण के
धारी, तीन बाण चलाओ ना, मुश्किल है जल्दी आओ ना।
ओ तूफानों ने घेर लिया मुझे, राह नजर ना आवे, तुम बिन कौन मेरा जो मेरी राह पकड़ ले जावे। भटक रहा राहों में बाबा, भटक रहा राहों में बाबा, पार लगाओ ना। तीन बाण के धारी, तीनों बाण चलाओ ना, मुश्किल में दास तेरा,
जल्दी आओ ना। तीन बाण के धारी, तीन बाण चलाओ ना, मुश्किल है जल्दी आओ ना।
कृष्ण को जिसने दान दिया उस दानी के आगे, हमने सुना तेरा नाम लिए से संकट सब भागे। भक्तों की विपदा को बाबा आग लगाओ ना, तीन बाण के धारी, तीनों बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा, अब जल्दी आओ ना।
महाराज, हे नाव कशामुळे लौकिक झालं? कारण मनात देवाला साठवलं, देवाला ओळखलं, देवाला आपलं गुरु मानलं, देवाला आपलं म्हणलं, म्हणून मनातला आत्माराम तिने ओळखी केला. अभंगाचं दुसरं चरण.
याच जन्मी ओळखी करा आत्माराम, याच जन्मी ओळखी करा आत्माराम, याच जन्मी ओळखी करा आत्माराम, याच जन्मी ओळखी करा आत्माराम.
याच जन्मी ओळखे करा आत्माराम, याच जन्मी ओळखे करा आत्माराम. ओ, याच जन्मी ओळखे करा आत्माराम, याच जन्मी ओळखे.
करा आत्माराम. या जन्मे ओळखे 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 करा आत्माराम.
पुढच्या 10 मिनिटात, 10 ते 15 मिनिटांमध्ये सेवेला पूर्ण देऊया. तर सर्वांनी मोठ्या प्रेमाने हाताने टाळी मुखाने चिंतन करावे. विठोबा रखुमाई.
हार टाकणार या लवकर.
चला चला दादा हार घ्या.
हार टाकणार.
हातात आलेलं सुद्धा सुटून जातो. कसं? लंकेश रावण होता, लंकेश रावण, दशानंद रावण त्याला म्हणतो आपण. हा रावण जो होता ना, हा महादेवाकडे आला एकदा. आता याने भगवंताकडे काय काय मागितलं होतं, भगवंताने काय काय याचं पुरवलं होतं सर्वांना ठाऊक आहे बरं का. लंका कोणाची होती? कोणाची? कुबेराची होती. कुबेराची नव्हती, लंका ही महादेवाची होती.
लंका महादेवाची होती आणि महादेवाकडे ज्या वेळेला त्या लंकेचा गृहप्रवेश होत होता ना, गृहप्रवेश म्हणजे आपल्या भाषेमध्ये वास्तुशांती होत होती ना, तेव्हा ब्राह्मण म्हणून रावणाला बोलवलं होतं. रावण त्या ठिकाणी आला, रावणाने सगळी पूजा केली आणि पूजा करून दानामध्ये काय देऊ असं भगवंताने विचारल्यावरती ती सोन्याची लंका पाहून रावणाने लंका मागून घेतली होती. म्हणून रावणाकडे लंका आली बरं का. कुबेराने तिला फक्त सोन्याने मढवली होती, कुबेराची नव्हती वास्तविक पाहायला गेलं तर. महाराज आता हा रावण काही ना काही मागायचा भगवंताकडे, पण भगवंताला माहित नव्हतं की तो भगवंत यावेळेला रावणाचं काहीतरी मागेल. काय मागितलं रावणाने माहिती का? त्याने ओळखलं नाही भगवंताला. भगवंताला काय मागितलं माहिती का? म्हणजे देवा मला ना पार्वती देऊन टाक. पार्वती कोण?